चला तर मी आता एक तुम्हाला चिंबोरा काढून दाखवतो.
आईला आईला आणि सुजित यांनी चांगलाच काढलेला आहे.
मित्रांनो कुर्ली बघा, बिलांची कुर्ली एकदम खड्याने मस्त साईजची कुर्ली आहे का ढेंगे आहे? हा ढेंगे आहे, पण साईज बघा मित्रांनो, दाखव इकडं इकडं साईज बघा मस्त. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ होणार आहे ती म्हणजे इकडे बघू शकताय, मी आणि पूर्वेश आलो इथे म्हणजे पगोल्यांना. आणि पूर्वेश आपला मित्र आहे तो म्हणजे पगोल्यांना खाना बांधून घेतोय. कोंबड्यांचे आपण जे पाय आणले ते लावून घेतोय. तर खूप दिवसानंतर आज आपण ही व्हिडिओ बनवतोय चिंबोऱ्यांची. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे. इकडे बघू शकताय आजच आपण नवीन पगोले आहेत त्यांचं आज उद्घाटन करत करत आहोत. आणि इकडं पूर्वेश आपला आहे तो म्हणजे चिंबोऱ्यांचा खाना बांधून घेतोय. इकडे बघू शकताय कोंबडीचा आपण पाय आणलं, पाय पण आपल्याला कमी भेटले, फक्त सहाच भेटलेले आहेत. पगोले आहेत आपल्याकडे पंधरा आणि पाय आहेत फक्त सहा. तर एक पायाचे दोन दोन भाग करून आम्ही जेवढे होतील तेवढे बांधून घेतोय. आणि इकडं हा आपली ही चली बघू शकता, ह्या चलीत आपल्याला पगोल्या टाकायच्या आहेत. पगोल्या आहेत त्यांना असा बांधून झालेले आहेत. आणि इकडं आपण आता पगोल्या टाकायचा काम करतोय आणि पाणी पण भरायला सुरुवात झालेली. इकडे बघू शकता कशा प्रकारे आम्हाला एकदम गवतात ना असा झाडीत ना आम्हाला पगोल्या टाकायला लागतात. पूर्वेश बघू शकताय पगोल्या टाकायची सुरुवात केलेली आहे पूर्वेशने. पहिली पगोली आपली. चला आता अशा आपल्याकडं बारा पगोल्या आहेत, एक एक करून सर्व पगोल्या टाकतो. प्रकारे आम्ही टाकतो ते म्हणजे पगोल्या पूर्वेश आणि मी. मी फक्त आज पगोल्या हातात पकडायचा काम करणार आहे, सर्व काम करणार आहे प्र पूर्वेशच, पगोल्या टाकण्यापासून ते उचलण्यापर्यंत. मी फक्त आज व्हिडिओ बनवणार आहे.
बघूया सुजित आता आली टाकतोय.
आपली बघा मित्रांनो शेवटची पगोली आहे ती आपण हा एक डाय आहे, याच्यामध्ये आता भरतीचा एक थोड्या वेळात पाणी येईल तेव्हा चिंबोरा लागायचे चान्स आहेत, कारण याच्यामध्ये बिलं भरपूर आहेत. ही शेवटची आपण पगोली टाकून घेतली. आता एक पंधरा वीस मिनिटं थांबू, कारण पाणी पण भरायला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. एक दहा पंधरा मिनिटात आपण पगोली उचलायला सुरुवात करू. बघूया आपण टोटल टाकल्यात बारा पगोल्या, आपल्याला किती चिंबोरे भेटतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो पंधरा मिनिटं थांबून आपण आता पगोल्या उचलायला सुरुवात केलं. इकडं पहिली पगोली उचलते पूर्वेश आणि पहिलीच पगोली आपली फेल गेलेली आहे, बघू शकताय. हा इथं आहे बघा मित्रांनो, मस्तपैकी आपण असा सुरुवात केली पगोल्या उचलायला. मस्त असं पाणी पण भरायची सुरुवात झालेली आहे. काढचल पूर्वेश मोठाच, काय नाही, ही पण पगोली फेल.
काढचल याच्यानंतर एक. हा बघा मित्रांनो, बोनी झालेली आहे, मस्त साईजची अशी कुर्ली आलेली आहे, बघू शकताय. आणि साईज पण मस्त. पहिलीच तिसऱ्या पगोलीमध्ये आपल्याला चिंबोरा आलेला आहे, बोनी झालेली आहे आपली. चला तर अजून आपल्या नऊ
नाही टाकली ना भेंडीवर?
नाही नाही अजून आपल्या नऊ पगोल्या उचलायच्या आहेत. तिसऱ्या पगोलीमध्ये आपल्याला लागलाय तो एक आता कुर्ली मस्त साईजची. आता बघू नऊ पगोल्यामध्ये काय भेटतो ते आणखी.
अरे तिथनं टाकली
नाही नाही तिथं नाही टाकले आपण, नाही बोललो नाही तुला तिथं नको टाकू.
नाही तुम्ही भेंडीवर नाही, तू बोललास ना भेंडीवर नाही टाकली.
नाही तीच ती ही बघ इथं टाकलीस बघ कुठेतरी, ह्याच्यान पण असेल चिंबोरा शंभर टक्के मी सांगतो मित्रांनो. ह्या पगोलीमध्ये पण चिंबोरा भेटणार. काय बोललो, ह्या पगोलीमध्ये पण चिंबोरा भेटणार. सुरुवात झालेली आहे. चिंबोरींची साईज मित्रांनो सेम आहे, दोन्ही चिंबोरी मस्त मीडियम साईजची लागली. पहिले आपल्या दोन पगोल्या फुकट गेल्या, त्यानंतर दोन पगोल्यात दोन लागलीत. अजून इथे एक आहे, मी इथली उचलतो तर पूर्वेश कॅमेरा असा.
तर बघूया आता सुजित पगोली उचलत आहे, बघूया.
चला तर मी आता एक तुम्हाला चिंबोरा काढून दाखवतो
आईला आईला आणि सुजित यांनी चांगलाच काढलेला आहे.
मित्रांनो. कुर्ली बघा, बिलांची कुर्ली एकदम खड्याने भरलेली, लाल लाल पूर्ण दिसत असेल तुम्हाला.
हे बघा
पाला आहे तिच्यावर बघा कसली कुर्ली, मस्त साईजची. कुर्ल्यांचा दिवस आहे आज.
मस्त अशी चिंबोरी लागत आहेत आम्हाला.
चेहऱ्यावर आनंद बघा मित्रांनो. पहिल्या दोन पगोल्या फुकट गेल्या, त्यानंतर तीन पगोल्या तीन कुर्ल्या लागलेल्या आहेत आपल्याला. इकडे बघू शकता आम्हाला अशी वाट देखील बनवायला लागतं, कारण पावसाचा दिवस आहे. गवत मित्रांनो खूप आहे, पायाला पण गवत आला. आणि हा गवत एवढा बेकार आहे, जर तुम्ही हातात हा गवत पकडलात आणि खेचलात तर तुमचा हात लगेच कापेल. ब्लेटासारखी धार असते या गवताला. इथे एक आपली पगोली आहे सहावी. पाच पगोल्यामध्ये आपल्याला तीन तर चिंबोरी लागलेले आहेत. ती सहावी पगोली ही फेल झालेली आहे. तिकडे टाक पूर्वेश, इथं नाही इथं काढी पगोली. सहावी पगोली मित्रांनो आपली फेल गेलेली आहे. सहा पगोल्या उचलल्या, सहा पगोल्यामध्ये लागले ते आपल्याला तीन चिंबोरी. आणि ही बघा आपली कुठे जवळच एकदम पगोली आहे, बारीकशी खोशी आहे, त्यामध्ये पण टाकल्यानं पुरुष इकडे उचलून दाखवल तुम्हाला. फेल गेलेले. आणि आपण आधी ह्या डाह्यात टाकलेली पगोली आहे टाकीमध्ये, ती उचलतोय, कारण ह्यामध्ये चिंबोर लागण्याचे चान्स आपल्याला भरपूर आहेत. हा, खाली जवळच टाका आता, खाली गेलेले बघू शकता. आता पाणी मित्रांनो या सरीमध्ये भरायची सुरुवात झालेली आहे, दिसत असेल तुम्हाला. ही बघा आपली दहावी पगोली. हो मस्त साईजची कुर्ली आहे का ढेंगे आहे? हा ढेंगे आहे, पण साईज बघा मित्रांनो, दाखव इकडं.
इकडे साईज बघा, मस्त असा साईजचा लागलेला आहे.
घेतो.
चला आपली आता शेवटची पगोली आहे ती उचलून घेऊया. इकडे बाई बाई आपले
त्याने इथं जवळ टाकले.
शेवटची पगोली आपण उचलून घेतोय. आणि काय नाही, पाला आलेला आहे.
काही मला वाटतं ते उचललं.
पगोल्या काढायच्या का आपण या काढायच्या?
हं?
हे बघा मित्रांनो, मस्त अशी पहिल्या पालवणीत आपल्याला लागली ती पाच चिंबोरी. आणि इकडे पूर्वेश आहे तो चिंबोरा आपला बांधायचा काम करतोय. बघा झटकेपट त्यांनी चिंबोरा बांधलेला आहे, किती फास्ट. दाखवतो तुम्हाला किती पहिल्याच पालवणीत चिंबोरी भेटली ते. सर्व चिंबोरी बांधून झाल्यावर इकडे बघू शकताय पूर्वेशने चिंबोरी अशी आपली बांधलेले आहेत. पहिल्याच उचलणीमध्ये कसे लागलेले आहेत, पाच चिंबोरी लागलेले आहेत, चार कुर्ले आहेत आणि एक ढेंगे आहे. हे बघा मस्त साईजची पाच चिंबोरी पहिल्याच पालवणीत लागलेत. अजून आम्ही एक ते दोन पालवणी करू. आपण तर केले ती दुसऱ्या उचलणीला सुरुवात. आणि मित्रांनो या पगोलीमध्ये अजून आपल्याला बोवणी नाही झाली, ते दोन पालवणीला सुरुवात केली तरी पण पहिलीच पगोली आपण इथं टाकलेली. दानका घेतो, दानका घे, नको नको घे, परत इथं कधी येशील.
राहू दे तुला.
ह्या पालवणीत पण मित्रांनो अशीच पाच सहा लागली चिंबोरी तर कामच होऊन जाईल. बघूया, सुरुवात तर केलंय दुसऱ्या उचलणीला. पहिलीच पगोली आपली फुकट गेली, तर दुसरी पगोली उचलतोय म्हणजे पूर्वेश. ही पण मगाशी पहिल्या पालवणीला ही पण पगोली फेल गेली होती. आता तरी बघूया काय लागतोय काय. पुन्हा एकदा तीच पगोली फेल गेलेली आहे. इकडे बघू शकता आपल्याला दुसऱ्या उचलणीला एक आपल्या आठव्या का नवव्या पगोल्याला लागलेला आहे, कारण बहुतेक आपल्या पगोल्या फेल गेल्या होत्या. मस्त साईजचा असा ढेंगे आहे बघा, कुर्ले का ढेंगे, कुर्ले आहे बघा मस्त साईज.
कुर्ली कुर्ली
आज कुर्ल्यांचाच पूर्ण दिवस आहे, मस्त साईजची कुर्ली आहे. घेतो टाकून तिला पिशवीत. ह्या पगोलीमध्ये बघूया काय लागतोय. पूर्वेश तर गेलाय पूर्ण आतमध्ये जालगाठीत पगोली उचलायला, काय नाही फेल गेलेली आहे. दुसरे पालवणीत फक्त लागलाय तो आपल्याला एक चिंबोरा आहे. काय काय नाही, पाणी बघू शकता भरपूर भरलंय. आता आपल्याला दुसरी जी पालवणी आपण केली त्यामध्ये फक्त एकच चिंबोरा लागलाय, पण मस्त साईजची कुर्ली आहे. आणि पूर्वेश ते बांधून घेते, दाखवतो तुम्हाला. हा बघा चिंबोरा मस्त आपल्याला दुसऱ्या पालवणी दुसऱ्या पालवणीमध्ये फक्त एकच लागला. आता आम्ही जागा चेंज केलेल्या आहेत पगोल्यांच्या. आता बघूया, सहा पगोल्या दुसऱ्या साईडला टाकल्यात. आता एक शेवटची पालवणी करू, त्यानंतर जाऊ घरी. आपल्याला भेटलेत आता फक्त सहा चिंबोरी दोन पालवण्यामध्ये. बघू आता किती भेटतात ते आणखी.
तिसऱ्या उचलण्याला केले सुरुवात आपण. आणि बघूया पूर्वेश झाली पगोली. पाणी पण ओटायची झाली सुरुवात. चिंबोरी पण आपल्याला आता काय लागत नाहीत. बघू आता ज्या आहेत त्या पगोल्या उचलून. सहा पगोल्या पण टाकल्या होत्या इकडं नवीन जागेवर, काय भेटतोय का बघूया. आणि मित्रांनो पूर्वेश बघा त्या भेंडीवरची पगोली उचलतंय, काय भेटते बघू. उचललीस काय? काय आहे? काहीतरी लागलंय मित्रांनो. त्याला मस्त साईजचा चिंबोर आहे. काय आहे? ढेंग्या कुर्ली आहे, बघू शकताय. तिसऱ्या पालोनीत आपल्याला एक लागलेली आहे कुर्ली, पण मस्त साईज बघा कुर्लीची, मस्त साईजची अशी कुर्ली लागलेली आहे इकडे. आणि बघू शकताय चिंबोरा लागला लगेच पूर्वेशनी बांधायला पण घेतला तो चिंबोरा, टाइमपास नाही, झटकेपट. कारण आम्ही चाललो होतो म्हणजे घरी जाता वेळी जेवढे चिंबोरे लागतील तेवढे आम्ही बांधूनच घेऊ. ह्याच्यात पूर्वेश असेल बघ चिंबोरा. काय चल, काय नाही वट लागला ना. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकताय आज आपल्याला सात चिंबोरी लागलेले आहेत, सगळ्या कुर्ल्या आहेत. मस्त साईजचे असे एकदम चिंबोरी लागले आहेत, सगळे बिलातले दिसत असेल तुम्हाला. चिखल पण त्यांच्या कवटीवर लागलेला आहे आणि सगळे एकदम कवटातले चिंबोरे आहेत, दिसत असेल लाल लाल कवट्या एकदम झालेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता ही आज आपल्याला लागली ती चिंबोरी, मस्त साईजच्या अशा कुर्ल्या आहेत. आणि ही जर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद. चिंबोरी.